मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtra मध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या लोकजागर अभियानाच्या अंतर्गत. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीचा दुसरा टप्पा आज पार पडतो आहे. जवळपास अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद मतदारसंघामध्ये मतदान होणार आणि दोन्ही एकशे एक म्हणजे एकशे नव्वद मतदारसंघामध्ये मतदान मतदान आज पूर्ण होऊन जाईल. यामध्ये आताही आतापर्यंत ज्या ज्या बातम्या आहेत त्यामध्ये स्लो आहे पद्धत, म्हणजे स्पीड जी आहे ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते काही दिसत नाही. मधल्या काळामध्ये अशा अनेक बातम्या आल्या की मोदी इथे आले नागपूरला, संघाच्या समोर शरणा शरणागत झाले, लोटांगण घातलं समजूया आपण, कारण त्यांच्या स्वभावामध्ये मुजोरी हा त्यांचा एक विशेष आहे. पण त्यांना संघाच्या समोर लोटांगण घालावं लागलं आणि संघानं ते काही थातूर मातूर आता त्यांच्याही लक्षात आलं, जो शहाणा माणूस असेल तो मोदी शहाच्या राजकारणाला कधीही बळी पडणार नाही. थोडी जरी अक्कल असेल, थोडी जरी अक्कल ज्याच्याकडे असेल तो मोदी शहा यांच्या लोटांगण घालण्यालाही भाव देणार नाही. त्यांच्या काय त्याला त्यांनी काय कुठे आश्वासन दिलं, गॅरंटी दिली, काही दिली तरी तो यांच्या चक्करमध्ये पडणार नाही, यांच्या चक्करमध्ये येणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि त्याच्यानंतरही जो कोणी येत असेल त्याला स्वतःचं अक्कल आहे की नाही हा प्रश्न आहे. असो, मुद्दा हा आहे की आता तरी सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्येही मतदान अतिशय हळू चाललेलं आहे असं असे रिपोर्ट्स आहेत. आता पुढे वाढेल की काय माहिती नाही. म्हणजे मोदींच्या लोणी लावण्याचा, संघाला लोणी लावण्याच्या गोष्टीचा काही फायदा झालेला नाही, तो होणारही नाही, तो होणारही नाही. कारण इकडे गडकरी नाराज आहेत, तिकडे मोहन भागवत नाराज आहेत, तिकडे समजा वसुंधरा राजे नाराज आहेत, तिकडे आपले उत्तर प्रदेशातले योगी नाराज आहेत, इकडे चव्हाण नाराज आहेत, आपल्या मध्य प्रदेशामध्ये येदियुरप्पा नाराज आहेत, असंख्य लोक नाराज आहेत. त्याच्यामुळे मोदीचा पराभव हा अटळ आहे. आणि त्याच्यानंतर हे लोक जर त्याच्याबद्दल नाही करू शकले, मोदींच्या विरोधात जाऊ नाही शकले, तर हे समजायचं की म्हणजे यांनी आपल्या शेपट्या तशाच आपण कापून ठेवलेल्याच आहेत. कारण दहा वर्षामध्ये गडकरी जर काहीच बोलत नाही, बोलले ते थातूर मातूर. आज जसं ते सुप्रीम कोर्टानं त्या व्हीव्हीपॅटच्या संदर्भात आणि निवडणुकीच्या संदर्भात म्हणजे इलेक्ट्रो आपल्या त्या वोटिंग मशीनच्या संदर्भात निकाल दिला ना, तर तो ठरलेला निकाल होता, त्यात फारशी काही अपेक्षा नव्हती. आता ठीक आहे, ते कॉमेंट्स वगैरे करायचे, मारे प्रश्न वगैरे विचारायचे, त्याच्यावरून असं वाटायचं की आव आणायचा तो, तर आव आण आव आणणं होतं. कारण या लोकांच्या मनामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या मनामध्ये जर इमानदारीनं तो निकाल द्यायचा असता तर इतके दिवस वाट पाहिल्यानंतर, इतके वर्ष वाट पाहिल्यानंतर निवडणुकीच्या आधीच केला असता ना. निवडणुका जाहीर झाल्यानंतर आणि मग त्या वेळेवरती त्या तारखा ठेवल्या, त्याला काही अर्थ नव्हता. त्याच्यामध्ये काय करणार हे जवळपास बऱ्यापैकी तेच अपेक्षित होतं, पण त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. कारण हे बघा, विकाऊ लोक आणि दलाल लोक, सत्ताधारी जो कोणता सत्ताधारी धारी असतो आणि तो त्याच्यात पूर्ण सत्ता असेल, हुकुमशाह असेल, तर तो सगळे त्याच्याजवळ अवतीभोवती विकाऊ लोकांना तिथे, दलालांना तिथे भरती करत असतो. मग ती न्यायव्यवस्था असो, कोणताही राजा असो, कोणताही हुकुमशाह असो, त्याला चापलुसांच्या शिवाय दुसरे काही ला चालत नाही आणि तो ठेवतही नाही. आणि त्याच्यामुळे जसं मग ती न्यायव्यवस्था असो, वृत्तपत्राची असो, कार्यपालिका असो, काही मंत्रिमंडळ असो, काहीही असो, त्या ठिकाणी तो आपले आपले पाय चाटणारे चापलूस लोक आणि विकत घेतले गेलेले अशा लोकांनाच ठेवत असतो. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाचे निकालही फार काही चांगले येतील किंवा येणार आहेत असं समजण्याचं कारण नाही. मात्र काही निकाल चांगले येतात. जसं आता निकाल म्हणण्याच्या ऐवजी ती प्रोसेस आता एक थोडीशी चांगली नाही म्हटलं तरी सुरू झाली, जे जसं काही इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भामध्ये, त्याच्यातून आपल्या लक्षात आलेले की यांनी बदमाशी केलेली आहे, या सरकारनं बदमाशी केलेली आहे, मोदी यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. कशी वसुली केली हेही स्पष्ट झालेलं आहे. आणि तेवढंच आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे, तेवढंच आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे. कारण मोदींना जेल जरी व्हायचा असला तर तो काही ताबडतोब होत नाही. आपल्या इथली जी प्रोसिजर आहे, न्यायव्यवस्था ज्या पद्धतीनं संथ गतीनं चालत असते त्याच्याप्रमाणे ते आणखी त्यांना दहा वर्ष त्यांना सजा व्हायला लागतील समजा. त्याच्यामुळे ताबडतोब होईल असं दिसत नाही, तो काही भाग नाही. पण मोदी असो, शहा असो किंवा त्यांच्यासोबतचे अनेक मंत्री असो, तर ते भ्रष्ट आहेतच, त्याच्यात काही वादच नाही ना. हे को हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. पण आपल्याला या निकालांच्या माध्यमातून एवढंच समजून घ्यायचं आहे की इलेक्टोरल बॉन्डच्या नावानं यांनी फार मोठा घोटाळा केला. जाहीर का करत नव्हते, नावं का देत नव्हते, म्हणजे चोराच्या मनात चांदणं ना. तर त्याच्यामुळे आपल्याला एवढंच महत्वाचं आहे आणि जनतेच्या लक्षात आलं. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला सांगतो की युवकांच्या मध्ये जे पहिल्यांदा वोटिंगला जाणार आहेत असे तरुण सुद्धा जवळपास सत्तर ऐंशी टक्के तरुणांचं जे मतदान आहे ते बीजेपीच्या विरोधामध्ये जाते आहे. सत्तर ऐंशी टक्के हे म्हणजे एकाच ठिकाणचं नाही बोलत आहे मी, अनेक ठिकाणचे तरुण जे बोलतायत ना त्यांचं प्रमाण आहे सत्तर ते नव्यानं जे अठरा किंवा एकोणीस वर्षाचे झाले किंवा चोवीस पंचवीस वर्षाचे झाले तर असे जे तरुण आहेत ना तर हे सत्तर ते ऐंशी टक्के भाजपाच्या विरोधात आहेत, काँग्रेसच्या बाजूने आहेत किंवा त्या त्या ठिकाणी जो इंडिया आघाडीचा कोणी उमेदवार असेल किंवा जो भाजपाच्या विरोधामध्ये उभा स्ट्रॉंग उमेदवार असेल त्याच्या बाजूने हे युवकांचं सत्तर ते ऐंशी टक्के मतदान जाण्याची शक्यता आहे, म्हणजे जे रिपोर्ट्स आले आहेत त्याप्रमाणे. आणि ग्रामीण भागामध्ये लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे, त्याबद्दल वाद नाही. अनेक आता यांनी ज्या काय काय अत्याचार करायचे, काय काय अन्याय करायचे हे सगळं जरी खरं असलं तरी जनता आता ऐकायला तयार नाही. ही जनतेची लढाई झालेली आहे, जनतेची लढाई झालेली आहे. आणि मोदी यांनी जशी मंगळसूत्राची गोष्ट काढली, किती धादांत खोटं बोलतो, किती धादांत खोटं का म्हणून बोलतात, तर त्यांच्याकडे इलाज नाही आहे, ते तेवढंच करू शकतात ना, दुसरं काय करणार. ज्यांच्याकडे घाण करण्याची क्षमता आहे तो घाण घाणच करणार ना.
त्याच्यामुळे आपल्याला विचार करायचा आहे, आपल्याला विचार करायचा आहे की एखादा गाढव समजा उकिरड्यावर लोळत पडलेला आहे तर म्हणून आपण त्याची मजा पाहायची की त्याला दगड मारून तिथून हाकलायचं, निदान त्याची घाण आपल्या अंगावर येणार नाही, हा विचार करायचा आहे. आणि म्हणून देशाच्या लोकशाहीला घाण करणाऱ्या ज्या ज्या प्रवृत्ती आहेत, ज्या ज्या प्रवृत्ती आहेत, मग खोटं बोलणारा मीडिया असो, खोटं पसरवणारा मीडिया असो, खोटं बोलणारा बोलणारा पंतप्रधान असो, खोटं बोलणारा मुख्यमंत्री असो किंवा उमेदवार असो, निवडणूक त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला मतदान करायचं आहे. कसल्याही गोष्टीसाठी आपल्याला डिस्टर्ब व्हायचं नाही. महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन झालं आणि त्या निमित्तानं काही लोकांनी जे आपलं दाखवलं त्याच्यात ते म्हणतात की ते तर पुन्हा कन्फ्यूज करतायत, ते म्हणतात की याला नोटाला मतदान करा. यांच्यासारखा यासारखा मूर्खपणा नाही. नोटावरती मतदान करणं म्हणजे नोटा या बटनवरती दाबून मतदान करणं हे याच्यासारखा मूर्खपणा नाही. कुणालाही मतदान करा, कुणालाही पाडा, असे काही दिवटे लोक आहेत आणि असे काही विद्वत्ता आपली पाजळत आहेत की बिनडोक ज्याला काही म्हणतं, काही त्याला लॉजिक नाही. काही लोकांचे असे ऐकलं की कुणालाही पाडा, असं पाडा की चार पिढ्या त्याला निवडणूक लढण्याची हिंमत नाही. अरे काय मूर्खपणा करता, असं कधी होते का? चार पिढ्या म्हणजे विचार करणार नाही म्हणजे का तुम्ही काय करणार आहात त्याचं? मतदान नाही देणार नाही एवढं डिपॉझिट जप्त होईल म्हणजे का चार पिढ्या का तू विचार नाही करत का काहीतरी? त्याच्यामुळे चळवळीमध्ये हा जो एक पोर, त्याला काय म्हणू, अत्यंत पोरकटपणा, अत्यंत बालिशपणा आणि अशा लोकांचे सुद्धा मोठे मोठे भक्त आणि मग त्यांच्या नावानं काही लोकशाहीचा जो खेळखंडोबा चाललेला आहे तर याच्यापासून सावध राहा. हा विचार, हे स्पॉन्सर लोक आहेत, पाडा सगळ्यांना, पाडा सगळ्यांना, पाडा म्हणजे कसं पाडा? साधं लॉजिक तरी या लोकांना कळते का की ज्याच्या खात्या ज्याच्या नावावरती समजा पंधरा हजार पंधरा लाख मतदान झालं असेल किंवा बारा लाख मतदान झालं असेल तर त्याच्यात ज्या जे जास्तीत जास्त मतं ज्याच्या खा खात्यात जमा होईल तो तो निवडून येईल. किंवा सगळ्यांनी बहिष्कार टाकला आणि फक्त पंचवीसच लोक मतदान करायला गेले तरी त्या पंचवीस मधले ज्याच्याकडे सगळ्यात जास्त मतं असतील तो निवडून येईल. त्याची जरुरी नाही आहे की तुम्ही बारा लाख किंवा दोन लाख किंवा पाच लाख मतदान केलं पाहिजे, असं अशी जरुरी नाही. त्यामुळे ज्या लोकांच्या डोक्यामध्ये भ्रम आहे ना की नोटावरती मतदान केल्यानं आपल्याला परिणाम होईल की आपण मतदानावर बहिष्कार टाकल्यानं परिणाम होईल, हा मुद्दा नाही. तुमच्या घरी बसल्यामुळे उलट तुम्ही शत्रूला मदत करता आणि त्यामुळे जे जे कोणी म्हणत असतील की पाडा कोणालाच मतदान करू नका असं म्हणणारे लोक शत्रूंचे हस्तक आहेत हे तुम्ही समजून घ्या. लोकशाहीच्या विरोधातले आहेत ते, काहीतरी सुपाऱ्या घेऊन काम करतायत, तो कोणी असो, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आणि म्हणून सावध राहा, मतदान करा. संघाच्या लोकांना जर मोदी तुम्हाला आवडत नाही खरं आहे, तो तुमचाच खात्मा करणार आहे, तो संघाचं संपवलंच आहे त्यांना, ते सगळे पहा जरा. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही घरी आत बसू नका, तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊन मतदान करावं लागेल. आणि म्हणून मंगळसूत्राच्या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी आता जे काही बोलले त्या मंगळसूत्राच्या बद्दल या पंतप्रधानाला कधीपासून, म्हणजे ते घरून चोरी करून पळून पळाले होते असा त्यांचा इतिहास आहे. आईचे दागिने घेऊन पळून गेले होते आणि किती खोटं बोलतात. त्या जाहीरनाम्यामध्ये असं काहीही नाही काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये, तरी धडधडीत खोटं बोलायचं, धडधडीत खोटं बोलायचं आणि मीडियानं ते पसरवायचं, मोदी मीडियानं. या नीचपणाच्या षडयंत्राला भुलू नका. काहीही करू द्या यांना, न्याय व्यवस्था त्यांच्या बाजूला राहू द्या, काय करायचं त्यांना करू द्या, धिंगाणा घालू द्या. तुमची ताकद जी आहे, तुमची माझी ताकद आहे, ती मतपेटीमध्ये आहे. आपलं एक एक मत महत्वाचं आहे. या देशामधल्या शंभर कोटी जनतेला जे मतदान करायचं आहे याच्यामध्ये अशा पद्धतीनं करा की यांना घोळ करायला संधीच राहणार पार मोडलं आहे. यांच्या लक्षात आलेलं आहे. विदर्भामधली एकंदरीत परिस्थिती पहिल्या टप्प्यामधली पाच पैकी पाचही जागा बीजेपीच्या पडण्याची शक्यता आहे, किंवा समजा एखादी जागा आली तरी चार जागा बीजेपीच्या पडतायत याचा विचार करा तुम्ही. महाराष्ट्रामध्ये एक सर्वे तर असं याला की म्हणजे मी तर मागे म्हटलंच आहे की ते एक डझनभर डझनभर जागा सुद्धा यांना मिळणार नाहीये आणि त्यामुळे ते अजित पवारचंही दुकान बंद होणार, त्या एकनाथ शिंदेचंही दुकान बंद होणार, देवेंद्र फडणवीसांचंही दुकान बंद होणार, काही कुणाचं ऐकणार. मोदीचं तर मोदींना पळून जाण्याची पाळी येते की जेलमध्ये सडावं लागते, ते आता कळेल. आणि हे तुम्हाला ठरवायचं आहे. जो लोक तुमच्या आई बहिणींची बेइज्जती करतो, मंगळसूत्राचं खोटं बोलतो, त्या दोन दोन मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकतो आणि भ्रष्टाचारी लोकांना आपल्याकडे घेतो, आणि हे जे एवढा निर्लज्जपणा, हा जो बेशरमपणा जो सुरू आहे आणि देशाला काही समजतच नाही, खरं खोटं काही नाही. न्यायालयाची आणि निवडणूक आयोग जोकर आहे की काय बुजगावणं आहे निवडणूक आयोगामधले ते जे कमिशनर वगैरे आहेत, आता ते काय बोलावं त्यांच्याबद्दल, म्हणजे लाज वाटते. केवळ पंतप्रधानाची नाही तर निवडणूक आयोगाची, न्यायालयामध्ये बसलेल्या काही बाजार बुणग्यांची त्यांचीही लाज वाटते. पण हे अशक्य नाही. हे बिलकुल मी सांगतो तुम्हाला की या निवडणुकीमध्ये यांना असं पाणी पाजा की दीडशेच्या खाली राहिलं पाहिजे. महाराष्ट्राचा विचार केला तर यांना बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये एक डझनच्या वरती जाऊ देऊ नका. तुम्ही तुमची ताकद वापरा, एक एक मत वाया जाऊ देऊ नका. जा, इतरांना सांगा, जा यांच्या विरोधामध्ये मतदान करा. हे जर झालं ना, मी सांगतो तुम्हाला, हे सगळे साफ होऊन जाते. हे सगळे एका कुत्र्याच्या पेकाटात लात बसली की सगळी कुत्री पळून जातात. मी सांगतो, जोपर्यंत आपण पुढे पळतो तोपर्यंत कुत्री आपल्या मागे धावत येतात. घाबरून आपण पुढे पळतो, त्याच्यावर थांबा, उचला लाठी, उचला दगड उचला, असं जर दिसलं कुत्र्याला तर सगळ्या कळपच्या कळप थांबून जातो. आणि त्यामुळे तुम्ही ठामपणे पुढे या. युवकांनी पुढे आलं पाहिजे, महिलांनी प्रामुख्यानं पुढे आलं पाहिजे. मंगळसूत्राच्या संदर्भात ज्या पद्धतीनं यांनी हे केलेलं आहे त्याचा निषेध बनवून त्याचा निषेध म्हणून आणि काँग्रेसच्या नावानं आणि मुस्लिम समाजाच्या नावानं, अल्पसंख्याकांच्या नावानं हे फूट पाडण्याचं जे काम आहे ना, आणि खोटा खोट्या गोष्टी बोलण्याचं, खोटे आणि ते पसरवण्याचं हे जे पाप आहे, कुणी यांच्या विरोधामध्ये तिकडे ह्या व्यवस्था ज्या आहेत आपल्या न्याय न्याय व्यवस्था म्हणा किंवा निवडणूक आयोग म्हणा, हे काही करणार नाही. पण म्हणून तुम्हालाच बंदोबस्त करायचा आहे, हा देश तुम्हाला वाचवायचा आहे, लोकशाही तुम्हाला वाचवायची आहे, लांडग्यांचा कळप लोकशाहीमधून हद्दपार करायचा आहे, त्याची संधी आपल्याला आहे. आज दुसऱ्या टप्प्यामधलं मतदान होता होते आहे, ज्यांचं मतदान व्हायचं आहे त्यांनी जावं आणि ठासून मतदान करा, यांच्या विरोधामध्ये मतदान करा. दुसरी गोष्ट, पुढचे जे पाच टप्पे आहेत त्याही टप्प्यामध्ये यांचा पार यांची धुळदाण होणार आहे. ही काळाची गरज आहे आणि काळाची पावलंही तशीच आहे, वातावरणही तसंच आहे. बीजेपी या पक्षाच्या विरोधामध्ये अशी त्सुनामी येणार आहे की कुठल्या कुठे उडून जातील याचा पत्ता सुद्धा लागणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही निश्चित राहा, चिंता करू नका. काही निकाल इकडचे तिकडे येतील तर ते त्यांच्याच लोकांचे आहे, ते ठरवलेले निकाल आहेत, त्याबद्दल त्याच्यामुळे काही डिस्टर्ब होण्याचं कारण नाही. आपण आपलं काम करत राहूया आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.